ग्रंथ तुम्हा आम्हा सर्वांना अज्ञानाचं ज्ञान होण्याकरता, तुम्हाला अंधारातून प्रकाशात नेण्याकरता माऊलीनी हा परमरहस्य ग्रंथ आरसा म्हणून तुमच्या आमच्या समोर ठेवला आहे. कशाकरता? तर आपल्या जीवाचं कल्याण होण्याकरता, आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखविण्याकरता आणि ते मार्ग आपल्याला सापडण्याकरता म्हणून माऊलीने काय केलेलं आहे, तर परमरहस्य ग्रंथ हा अवतार घेऊन तुमच्या आमच्या समोर आज ठेवलेला आहे. परमरहस्य ग्रंथ कसा आहे महाराज? थोर आहे, श्रेष्ठ आहे. परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज थोर, सर्व ग्रंथापेक्षाही हा ग्रंथ थोर आहे. थोर का बरं नाव आलेलं आहे? तर या ग्रंथामध्ये कुठलंच कशाच प्रकारच्या काही गोष्टी कथा नसल्या नसून हा ग्रंथामध्ये एकमेव आपल्या जीवाचं शिव होण्याकरता, आपलं स्वरूप आपल्याला दाखवण्याकरता हा माऊलीनी तत्वज्ञान असणारं हे ज्ञान या परमहर्ष ग्रंथामध्ये माऊलीनं ठेवलेलं आहे आणि हे ज्ञान तुम्ही आम्ही घेत आहात. म्हणून माऊलीला अवतार घ्यावा लागला. म्हणून माझ्या मन्मथ माऊलीचा अवतार आठवा आहे. आठवा अवतार मन्मथाचा, संत शिरोमणी माऊलीचा, उदयला सिद्धांत कर्म धर्माचा मराठी. ज्या माऊलीचा ग्रंथ संस्कृत भाषेतून होता ते ग्रंथ असणार अज्ञानाला कळावं, सामान्याला समजावं म्हणून मराठी प्राकृत भाषेमध्ये हा परमरहस्य ग्रंथ माऊलीने तुमच्या आमच्या समोर ठेवलेला आहे. म्हणून माऊलीला आठवा अवतार घ्यावा लागला. मग या ग्रंथामध्ये काय नाही महाराज? पाच पंचाचार आहे, आठ अष्टावरण आहे, सहा षटस्थळ आहे, काय नाही. आणखी सांगू का? सांगू? याच्या पुढे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपलं स्वरूप कळण्याकरता हा ज्ञान एवढं परिपूर्ण या माऊलीने या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. आणखी काय सांगावं? आपलं स्वरूप आपल्याला कळावं, हा मी कोण आहे, माझी ओळख मला व्हावं आणि माझी ओळख मला होण्याकरता तू कोण आहेस? तुला काही नाव आहे का? आहे का महाराज? नाव पाण्यामध्ये जन्मला तेव्हा ठेवलेलं आहे बाराव्या दिवशी. अगोदर नाव आहे का? नाही ना, नाव नाही, अमुक अमुक नाव नाही. मग कोण आहे? मला नाव नाही, मला रूप नाही, मला गुण नाही, कोण आहे? परी तू आहेस. बघा माऊलीने पहिल्या जाग्यामध्ये सांगितलं आहे, तू जर रूपना रेखा नाम, आपली ओळख आपल्याला करून घ्यायची असेल तर भगवंताने सांगितलं तू कोण आहेस, तुझं रूप ना रेखा नाम, तुझ्या स्वरूपाची तुला जर ओळख करून घ्यायची असेल अगोदर ये माझ्याकडे, माझ्याकडे भगवंताकडे, माझ्याकडे. त्या जीवाला सांगितलं शिवाने माझ्याकडे. शिव कसा आहे? त्याला नाव नाही, रूप नाही, गुण नाही, काही नाही. आणि हे जीव असणारा अज्ञानामध्ये भरकट आहे. मग या जीवाला ओढलं महाराज इकडे ये म्हणून सांगितलंय की ये तू माझ्याकडे ये, अडकू नकोस तू, तू इकडे माझ्याकडे ये, ओळख माझ्याकडे, ओळख अगोदर, मग तुझ्या स्वरूपाची तुला ओळख होईल. कोणाला सांगू लागले? शिव जीवाला सांगू लागले. मग ज्या वेळेस जीवाने प्रयत्न करू लागत आहे, जीव मार्गाला लागला आहे, जीव मार्गाने चालत आहे, त्यावेळेस म्हणतो की जीव शिवाला अगोदर तुझीच ओळख करून घ्यायची असेल तर मग तू कोण आहेस हे मला ओळख नाही, पण एक मात्र आहे. शिवप्रभूला जीव म्हणतो, एक मात्र आहे, तुला नाव नाही, तुला रूप नाही, तुला रेखा नाही, तुला गुण नाही, तुला काही नाही, पण एक मात्र आहे मी तुला ओळखण्याकरता एक अमुक नाव ठेवलं आहे. आम्ही भक्ती धरून ठेवले नाव, आम्ही तुला नाव ठेवलं आहे. परी तू आकारलाशी गुरुरूप होऊन तारीशी भक्ताशी, म्हणून
आज्ञापे परमरस
म्हणून आज्ञापी परमसे
तुझा करावा.
हा म्हणून सांगितलं परमशांमध्ये या ग्रंथात परी तू आकारालाशी, आम्ही तुला नाव ठेवलं देवा, तू आहेस म्हणून तुला आकाराला यावं लागलं. तुला नाव ठेवलं म्हणून अमुक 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 तुला नाव घेऊन तुला हाक मारावी लागली, मग तुला आमच्या समोर यावं लागलं. मग तू कसा आहेस? तू गुरुरूपाच्या सद्गुरूच्या रूपामध्ये तू आलेला आहेस. मग तुला नाहीस तर कसं म्हणावं, तुला नाही तर कसं म्हणावं? मग तू सर्व जणी काठी पाषाणी तू भरून उरलेला आहेस. मग तुला आम्ही नाव घेऊन तुला हाक मारल्यामुळे तू आमच्या समोर आलायस. परी तू आकारलाशी गुरुरूप होता, गुरुरूप होणी तारीशी भक्ताशी, म्हणून अद्यापी रस टीका करावया. म्हणून असं असताना तुला आम्हाला टीका करावं लागलं. तुला नाव नाही पण भगवंता तू आहेस, तू आहेस म्हणून हा जीव तुझ्याकडे तुला ओळखण्याकरता आलेला आहे, येत आहे, तुला ओळखण्याकरता धडपड करत आहे. म्हणून जीव म्हणतो, देवा कधी तू मला भेट भेट देशील, कधी तू मला भेटशील देवा, कधी भेटशील आणि कधी तुझ्या तुला आणि मला आणि तुझ्यामध्ये माझ्यामध्ये कधी स्वरूप एक रूप होईल असं जीव शिवाला म्हणतो, विनंती करतो की देवा कधी मला भेट दे, कधी मला भेट दे, भेट दे कवी करताना म्हणलेलं आहे. म्हणून देवा या मन्मथाने सांगितलं की तुला जर त्या शिवप्रभूची जर ओळख घ्यायची असेल, तुला त्या शिवप्रभूची तुला स्वरूपाची एक रूप व्हायचं असेल तर तुला केवळ असणारा या परमहंस ग्रंथामध्ये तुला त्या भगवंताच्या स्वरूपामध्ये, संतांच्या स्वरूपामध्ये तुला एका एका ओळीतून तुला ओळखावं लागेल, तुला बघावं लागेल, म्हणजे याचं अभ्यास करावं लागेल, तुला याचं चिंतन करावं लागेल. म्हणून माऊलीने सांगितलं, बाबा तुला हे कर्म करावं.